मोडकळीस आलेल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मिळतायत शिक्षणाचे धडे, प्रशासनाचं दुर्लक्ष. लोणार उद्धव आटोळे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार लोणार तालुक्यातील तांबोळा येथे जिल्हा परिषद शाळेची दयनीय अवस्था, इथे विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधांचा अभाव, इमारतीची पडझड आणि शिक्षकांची कमतरता यासारख्या समस्या भेडसावतायत. यामुळे विद्यार्थ्यांचं शिक्षण धोक्यात आलं. यासारख्या समस्येमुळे विद्यार्थ्यांना इतर ठिकाणी शिक्षण घेणं भाग पडत आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय नाही, त्याबरोबर स्वच्छतागृह बांधलेली असली तरी ती पाणी नसल्यामुळे फक्त नावालाच आहेत. जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीची अवस्था ही गंभीर आहे. भिंतींना तडे गेले, पत्रे केव्हाही कोसळण्याचा धोका असल्यानं विद्यार्थी असुरक्षित वातावरणामध्ये शिक्षण घेत आहेत. तीन खोल्यांची अवस्था ही अत्यंत दयनीय असल्यानं एक ते पाच वर्ग असताना देखील केवळ दोनच खोल्या असल्यामुळं पाच वर्गांना दोन खोल्यामध्ये बसवलं जातं. सोबतच विद्यार्थी संख्येवर शिक्षकांची संख्या अवलंबून असल्यानं एक ते पाच पर्यंत वर्ग असताना केवळ तीन शिक्षकांचा पाच वर्गांना शिकवावं लागतं, त्यामुळे विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण मिळत नाही. या सर्व कारणानं जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांना भौतिक सुविधेपासून वंचित असल्यानं शाळेची दयनीय अवस्था झाली. शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समितीनं ग्रामपंचायत प्रशासन पंचायत समितीकडे अनेक वेळा दुरुस्तीची मागणी करून देखील सुविधा देण्यास दिरंगाई येत आहे. संबंधित अधिकारी एकमेकांकडे बोट दाखवून जबाबदारी डावण्याचा प्रयत्न करत एकीकडे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुलांना सुखसुविधा देण्यासाठी कटिबद्ध आहेत असं सांगत असताना, तसेच शाळा डिजिटल आणि स्मार्ट होत असताना दुसरीकडे अशी वाईट अवस्था दिसून येते, ही मोठी शोकांतिका असल्याचं नागरिकांनी व्यक्त केलं. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पिण्याचं पाणी नाही, पावसामध्ये गळणारं किचन शेडची व्यवस्था, शौचालयाची दुरवस्था, नादुरुस्त आणि अपुरा विद्युत पुरवठा, कमी उंचीची असलेली शाळेला कंपाऊंड अशा भौतिक सुविधेपासून विद्यार्थ्यांना वंचित राहावं लागतंय. शाळेचा शैक्षणिक दर्जा चांगला असताना केवळ भौतिक सुविधा नसल्यानं अनेक पालक आपल्या मुलांना खाजगी शाळेत पाठवत असल्याचं चित्र मिळत आहे. शाळेच्या ग्राउंडमध्ये दारूच्या बाटल्या आढळल्यानं शाळा सुटल्यानंतर मद्यपींचाही वावर असल्याचं दिसून येतं. प्रशासनानं याकडे लक्ष देणार की नाही असा प्रश्न पालक उपस्थित करतायत. पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांनी शाळेची पाहणी करण्यासाठी मागणी विद्यार्थी आणि पालकांनी केली. वरील सर्व समस्यांकडे ग्रामपंचायत पंचायत समितीनं शाळेच्या भौतिक सुविधांसाठी आणि दुरुस्तीच्या मागणी करण्या होत असल्यानं प्रशासनानं लवकरात लवकर सुविधा उपलब्ध करून द्याव्यात यासाठी शाळा समिती आणि गावकऱ्यांनी पंचायत समितीला निवेदन दिले. या निवेदनावर शाळा समिती अध्यक्ष संतोष खांदरकर, तंटामुक्ती अध्यक्ष लक्ष्मण आटोळे, ग्रामपंचायत सदस्य राहुल मोरे, माजी सरपंच मधुकर राठोड, जनार्दन राठोड, प्रकाश आटोळे, उद्धव आटोळे यांच्यासह शाळा समिती सदस्य करीम चौधरी, गणेश राऊत, दीपक आटोळे, गणेश बोरुडे, उमेश राठोड यांच्यासाठी तरी ग्रामस्थांनी सही केलेलं निवेदन गटविकास अधिकाऱ्यांना देण्यात आलं.